पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. सावंतपूर येथे श्री म्हसोबा यात्रा उत्साहात साजरी. पलूस तालुक्यातील सावंतपूर येथे आखाडा महिना सुरू होताच सावंतपूर वासियांना ज्याची ओढ लागते त्या रक्षणकर्त्या श्री म्हसोबा आखाडी यात्रेचा यंदाचा सोहळा मंगळवारी मोठ्या उत्साहात पार पडला. परंपरेनुसार पहाटे धूपारती आणि गोडा नैवेद्य अर्पण करण्यात आला. या निमित्ताने मानाचा आणि नवसाचा बोकडही कापण्यात आला. यात्रेत सहभागी होण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात हजेरी लावली. ग्रामपंचायत प्रशासनाने या यात्रेसाठी योग्य नियोजन केलं होतं, ज्यामुळे यात्रा सुरळीत आणि शांततेत पार पडली. सावंतपूरच्या ग्रामस्थांसाठी श्री म्हसोबा आखाडी यात्रा ही केवळ धार्मिक कार्य नसून एक सामाजिक सलोखा आणि एकोपा दर्शवणारा महत्त्वाचा प्रसंग असतो.